प्रथमच झालेल्या महाआरोग्य तपासणी शिबिराचा हजारो रुग्णांना लाभ. साताऱ्यात कर्तव्य सोशल ग्रुप सातारा आणि अथायू हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने प्रथमच झालेल्या मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचा हजारो रुग्णांना लाभ झाला. असंख्य रुग्णांची मोफत तपासणी करून आवश्यक औषधोपचार करण्यात आले. येथील कला वाणिज्य महाविद्यालय, कोटेश्वर मैदान, सातारा इथं झालेल्या या शिबिराचं उद्घाटन कर्तव्य सोशल ग्रुपच्या संस्थापिका श्रीमंत छत्रपती सौ वेदांतिका राजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिरात हॉस्पिटलचे सीईओ आणि cancer specialist doctor Basavaraj Kadalge, doctor Rahul Chougule, Omkar Kadam, Sheetal Katre, Anuja Patil, Madan Gore आदी तज्ज्ञांनी रुग्णांची तपासणी केली. यावेळी हाडांचे फ्रॅक्चर, अपघातमध्ये मोडलेली हाडं, अँजिओप्लास्टी, बायपास, पेसमेकर, दुर्बिणीद्वारे मुतखडा ऑपरेशन, दुर्बिणीद्वारे प्रोस्टेट ऑपरेशन, सर्व प्रकारचे cancer operation, chemotherapy, chemotherapy port dialysis, A V fistula dialysis रुग्णांसाठी, पंपकॅथ डायलिसिस रुग्णांसाठी दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचे खडे ऑपरेशन, लेसरद्वारे व्हेरिकोज वेन्स उपचार, वाढलेली थायरॉइड गाठीवर मायक्रोवेव्हद्वारे विना ऑपरेशन अत्याधुनिक उपचार, विना टाके गर्भाशय गाठीवर उपचार, पाण्याची पेरिफरल अँजिओप्लास्टी, मधुमेहामुळं पायाला झालेली इजा, प्रोस्टेट आर्टरी एम्बोलायझेशन यांची तपासणी व उपचार करण्यात आले. तसेच शिबिरात मोफत ई सी जी, अँजिओग्राफी, रक्तातील साखर तपासणी, लघवीची धार तपासणी, प्रोस्टेट विशिष्ट अँटीजन तपासण्या करण्यात आल्या. शिबिर यशस्वी करण्यासाठी कर्तव्य सोशल ग्रुपच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.
We are a one fifty bedded corporate hospital with all the government schemes empanelled. आपण स्पेशालिटी, सुपर स्पेशालिटी सगळे डिपार्टमेंट्स रन करतो. अ, मी डॉक्टर बसवराज, मी स्वतः कॅन्सर सर्जन आहे आणि आता हॉस्पिटल सी ई ओ म्हणून काम करतो. He is Madan, he is marketing head. So त्यांच्या पुढाकारानेच we could म्हणजे get a contract here and we could arrange it.
कर्तव्य सोशल ग्रुप आणि कोल्हापूरचे अथयू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण हा कॅम्प इथं घेतलेला आहे. सर्व निदान शिबिर म्हणजे सर्व रोग निदान शिबिर असा हा कॅम्प आहे. नुसतंच रोग निदान करणे नाही, पण हॉस्पिटलमध्ये नेऊन त्यांचा पूर्ण इलाज करणे हे हॉस्पिटलनी जबाबदारी घेतलेली आहे. त्यांचे सीईओ आपल्याबरोबर आहेत, ते स्वतः कॅन्सर स्पेशलिस्ट आहेत, त्यांचे मार्केटिंगचे हेड पण इथं आहेत.
शासनाच्या ज्या स्कीम्स आहेत ह्या अतिशय चांगल्या आहेत लोकांच्या आरोग्यासाठी, पण त्या स्कीम्सची जाणीव आणि माहिती लोकांना नसती, म्हणून असे कॅम्प्सची खूप जरूरत आहे. म्हणजे स्थानिक पातळीवर जे सोशल काम करतात ह्या लोकांनी जर हॉस्पिटल्स बरोबर टायअप करून इथल्या लोकांना ती सुविधा दिली तर इथल्या लोकांचा जो तो रोग असतो त्याची निदान करून त्याच्यावर पूर्णत्व उपचार हा करण्यात येत आहे. आपण बघितलं असेल, मागच्या दोन महिन्यात आपण साताऱ्यातील जावलीतील अनेक लहान लहान मुलांचे मोफत शस्त्रक्रिया केलेली आहे. बऱ्याच वेळास हे मुलं, ही लोक हे गरीब कुटुंबातील असतात आणि त्यांना तो इलाज करणं शक्य नसतं स्वतः आर्थिकदृष्ट्या. म्हणून एक मध्यस्थ म्हणून जिथं स्कीम अवेलेबल आहे ज्या हॉस्पिटलमध्ये आणि ज्यांना गरज आहे, हे काम आम्ही कर्तव्यतर्फे करत आहोत. त्या पेशंट्सना आयडेंटिफाय करणे, त्यांना तिथंपर्यंत पोहोचवणे आणि त्यांचा मोफत इलाज करून त्यांना परत सुखरूप त्यांच्या घरी पाठवणे. हॉस्पिटलनी आमच्यासाठी बसेसचे नियोजन केलेलं आहे. तिथं जे पेशंट जातील, त्यांचे नातेवाईक जातील, त्यांच्या राहण्याची, जेवण्याची सगळी सोय ही हॉस्पिटलनी केलेली आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे आणि शासनाच्या ज्या स्कीम, हॉस्पिटलचा पुढाकार आणि कर्तव्य सोशल ग्रुपचं ग्राउंडवर्क या सर्व गोष्टींमुळं आज हे कॅम्प आणि ह्या लोकांना मोफत ट्रीटमेंट मिळत आहे. तर माझं सातारकरांना एवढंच सांगणं आहे की असे कॅम्प्स जेव्हा जेव्हा होतील, काही कॅटरॅक्टचे असतील, काही आरोग्याच्या दृष्टिकोनातून असतील, काही मोफत शस्त्रक्रिया असतील, काही अपंग लोकांसाठी असतील, ज्यांना ज्यांना गरज आहे तुम्ही अवश्य ह्या कॅम्प्सना या आणि ह्याचा लाभ घ्या, एवढीच आपल्याला विनंती करते. धन्यवाद.